नमस्कार मित्रमंडळींनो, मी Pallavi Padte. सर्वप्रथम 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथे एक मी कविता सादर करत आहे, तिचे नाव आहे काळापुढले सावरकर. असेल कौतुक शब्दांपलीकडले, असेल कौतुक शब्दांपलीकडले, अमाप ज्ञानाचा आम्हा ठेवा. काळापुढला विचार तुमचा साऱ्यांनी आदर्श आपुला घ्यावा, आदर्श आपुला घ्यावा. समाजसुधारक, साहित्यिक, विज्ञाननिष्ठ, हिंदुतत्वज्ञ, सारे क्षेत्र भरारी, सारे क्षेत्र भरारी. मातृभूमी स्वातंत्र्य देण्या निर्भय उडी सागरी, निर्भय उडी सागरी. अंदमान खरी क्रूर शिक्षा, अंदमान खरी क्रूर शिक्षा, जिवलग सोबत नव्हती, जिवलग सोबत नव्हती. बाभळी काट्यांनी तरी लिहिले महाकाव्य ग्रंथ कविता, फुलल्या तुरुंग भिंती, फुलल्या तुरुंग भिंती. आपल्यासम देशभक्त दश दिशात नाही होणे, दश दिशात नाही होणे. 83 वर्ष जीवन बहाल, सूर्य हा मावळणे, सूर्य हा मावळणे. कुणा असे मग अधिकार हा, कुणा असे मग अधिकार हा, अत्युच्च मान तुमचा का डावलणे, अत्युच्च मान तुमचा का डावलणे. वीर अशा या भूमिपुत्राला, वीर अशा या भूमिपुत्राला माझा मानाचा मुजरा. व्यर्थ नसे बलिदान तुमचे, जाण आम्हा अनठाव अनंत सागरा, जाण आम्हा अनठाव अनंत सागरा. धन्यवाद.